त्या दिवशी मी आणि माझ्या जोडीला असलेल्या बाया सगळ्या कामात गुंतलो होतो. त्याच वेळेस मला लांबून माझे मालक दिसले. ते बाजूच्याच शेतामध्ये होते. त्यांना दिसले, त्यांनी मला हळूच बोलवलं. मी इकडे तिकडे बघितलं आणि बायांना म्हटले की मी जरा येते. त्या मला विचारल्या की कुठे चालले? मी म्हटलं की असंच थोडंसं काम आहे आणि पाणी पण घेऊन येते आपल्याला. म्हणून बाजूची असलेली ती घागर घेतली आणि मी शेतातून खालच्या अंगाला चालले. मी ज्या दिवशी कामाला शेतामध्ये जायचे तेव्हा माझ्या आधीच मालक शेतामध्ये येऊन बसायचे, अगदी लपून बसल्यासारखे, आणि मला बोलवायचे. नंतर आमचं शेतामध्ये काय व्हायचं आणि ते मला कसा आनंद द्यायचे तीच कथा सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेच करा. तर चला मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सीमा आहे. मी दिसायला देखणी आणि सुंदर होते. आमच्या गावामध्ये एक मालक होते, खूपच श्रीमंत असायचे. त्यांचं अगदीच घर गावापासून लांब होतं, पण शेतामध्ये त्यांच्या नेहमी आम्ही बायका जात असायचो. मी आणि माझ्या शेजारच्या 4-5 बाया खुरपणीला किंवा शेतामधल्या इतर काही भेंडी, गवार किंवा भाजीपाला काढायचा असेल असल्या कामासाठी नेहमी जात असायचो. माझी शेजारीन बाया माझ्यावर लक्ष ठेवायच्या. माझ्या सासूबाई कधी मला एकटीला जाऊन द्यायच्या नाही. माझी जाऊ पण माझ्या जोडीला शेतामध्ये कामाला येत असायची. माझ्या जाऊचं आणि माझं तसं चांगलं पटत असायचं, पण आमच्या घरातले नेहमीच मला अगदी वाईट साईट बोलायचे. त्यांना वाटायचं की मी वागायला चांगले नाही, कारण की मला आणि आमच्या शेतमालकांना एकदा बोलताना माझ्या जाऊबाईंनी पाहिलं होतं. आम्ही बोलत नव्हतो तर आमच्यामध्ये वेगळंच चालू होतं. तेव्हापासून माझ्या सासूबाई माझ्या जाऊबाईला सांगायच्या की हिला एकटं सोडू नको. घरची परिस्थिती पण म्हणाली एवढी चांगली नव्हती, केल्याशिवाय घरामध्ये काहीच येत नव्हतं. त्या दिवशी लवकरच आम्ही दोघीजणी डबा उरकला. मी कामाला ज्या दिवशी जायचे त्या दिवशी नक्की सगळ्यांना कळायचं की मी कामावरती चाललो आहे. आमच्या शेजारी मन्या होता. मी त्याच्यापाशी सांगितलं होतं की मालकांना सांग आज मी बाजूच्या शेतामध्ये कामाला आहे. तो म्हटला की बरं चाल सांगतो. मान्या हा आमच्या मालकाच्या शेतामध्ये कामाला होता आणि नेहमी तो मला बोलायचा, शेजारीच होता. त्या दिवशी भाकरी वगैरे बांधली होती. माझी जाऊबाई आणि शेजारच्या बायांना हाक मारली. आम्ही तिघी चौघीजणी चालत चाललो होतो. सगळ्यांपेक्षा तशी देखणी मीच दिसायचे आणि स्वतःला व्यवस्थित ठेवत पण असायचे.
आम्ही शेतामध्ये त्या दिवशी खुरपणीचं काम करत होतो. आमच्या जोडीला म्हाताऱ्या बाया होत्या, त्यांचं काही नसायचं. पण एक जणी होती, तिचं आणि माझं चांगलंच जमत असायचं. त्या दिवशी मला चांगलंच आठवतं आहे, दुपारची वेळ होती आणि नुकतंच जेवण करून आम्ही पुन्हा शेतातल्या कामाला लागलो होतो. तोपर्यंत बाजूच्या शेतामधून कोणीतरी असल्याचं मी पाहिलं होतं. नक्कीच मला समजलं की हे मालक असतील, कारण की खूप दिवसापासून मालकाची आणि माझी भेट झाली नव्हती. त्यांनी मला सांगितलं होतं की मी येतो, कारण की ते मला खूपच आवडायचे आणि त्यांना पण मी खूपच आवडायचे. शेतामध्ये यायचं म्हटलं मी कामाला की ते आधी शेतामध्ये येऊन कुठेतरी अगदी लपवून बसायचे, कारण की त्यांचं आणि माझं कुणाला समजलं तर आमची दोघांची पण बदनामी होईल. त्यांचं पण अगदी घरदार आहे आणि मालकीनबाईला अजिबात आवडायचं नाही मी त्यांच्याशी बोललेलं. मालक शेतामध्ये येऊन बसले होते. लांबून मला त्यांचा शर्ट दिसला आणि त्यांनी मला त्यांच्याकडे बोलवलं. त्याच वेळेस मग मी बायांना काय सांगणार, म्हणून मग मी बाजूचीच असलेली घागर घेतली आणि म्हटलं की मी ही एवढी घागर भरून आणते. त्यावेळेस त्या मला म्हणाल्या की का गं, आता तर जेवायला सुट्टी झाली ना आता मगाशीच. त्यावेळेस मी म्हटलं की अगं नाही, पाणी पण सगळं बघ ना कसलं गरम झार झालं आहे पाणी आणि पिऊ पण वाटत नाही. मी खालच्या रानात चालू असेल मोटर विहिरीवरची, तिथून पाणी आणते. त्यावेळेस माझी जाऊबाई म्हटली, अहो ताई राहू द्या, मी जाऊन आणते. मी म्हटलं नको नको, तू कर काम, मी लगेच येते. आणि मग मी तिथून चालले. मला तेवढंच पाहिजे होतं, कधी मी इथून सुटका करून जाते आणि त्यांना भेटते, कारण की मला माहिती होतं की माझ्यासाठीच ते खूप वेळ तिथे थांबले असणार. मग लगेच मी घागर घेतली. पाठीमागे मी वळून पाहिलं तर दोघी तिघी बाया काहीतरी कुजबजत होत्या, पण कोणाला शक येणार नव्हते. मला त्यांच्याविषयी जरा जास्तच प्रेम आणि ओढ होती. कधी एकदा मी जाऊन त्यांच्या जवळ स्वतःला स्वाधीन करते असंच मला झालं होतं. आता ऊन पण जास्तच वाढलं होतं. लवकरात लवकर काम करून घरी पण जायचं होतं. मी घागर घेतली आणि चालत निघाले. जिथे आम्ही कामाला होतो तिथून चांगलेच मी अगदी लांब आले होते. इकडे चांगलं ऊसाचं शेत आणि बाई गं, आधी म्हटलं हे घागर भरून घ्यावं. मी घागर भरण्यासाठी त्या विहिरीच्या बाजूच्याच असलेल्या त्या नळाजवळ गेले आणि घागर भरून घेतली. तोपर्यंत लगेच ते आले आणि तिथेच म्हटले, अगं किती मला तरसवशील, किती वाट पाहतोय तुझी, सकाळपासून मी इथेच आहे. बबन्यानं निरोप सांगितला. मी म्हटलं बाई गं, अहो इथेच कुठे? ते तिथे चालू होत होते. मी म्हटलं बाजूला व्हा, कोणीतरी पाहिलं तर अगदीच गावभर बोबाटा होईल आणि सगळेच नावं ठेवतील. त्यावेळेस मी असं म्हणताच ते मला म्हटले की असू दे गं, आज नाही मला राहवत, कारण की किती दिवस झालं तुझी आणि माझी भेट झाली नाही.
आणि मला माहितीच होतं आज काहीतरी होणार आहे. सकाळपासून असं वाटत होतं की आजचा दिवस जरा जास्त चांगला जाणार आहे. मी म्हटलं, हो का? मी येणार म्हटल्यावर तुम्हाला आधीच समजतं. त्यावेळेस तो म्हटला की तू सांगतेस ना, असं वाटतंय आज तुझं पण खूप मन झालंय, त्यामुळे मी दिसलो की लगेच आली तू. मी म्हटलं, हो थांबा थोडा वेळ. असं म्हणताच ते ऐकायलाच तयार नव्हते. ते म्हटले, चल बाजूच्याच त्या ह्याच्यामध्ये जाऊ. मी म्हटलं, अहो कोणीतरी येईल. ते म्हटले, अगं आपल्याला किती वेळ लागतोय, ह्यावेळेस लवकरच उरकणार आहे, कारण की मला पण गावामध्ये जायचं आहे, जरा काम आहे, त्यामुळे मी पण आता नाही उशीर लावत. असं म्हटल्यानंतर मग मी पण तयार झाले. त्यांना म्हटलं की व्हा पुढे, मी आलेच. तिथेच बाजूला घागर भरून ठेवली होती आणि कामावर पण जायचं होतं. लगेच मी निघाले. त्यावेळेस ते पुढे आणि मी लगेच त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत आले. बाजूचंच शेत होतं आणि अगदी गर्द झाडी होती. कोणी आलेलं गेलेलं काहीच दिसणार नाही. अशामध्येच आता आम्हाला तिथेच करायचं होतं, तिथेच आम्हाला एकांत भेटणार होतं. त्यांना मी म्हटलं की बाई गं, लवकर उरका, नाहीतर येईल कोणीतरी इकडे लक्ष घे करत मला शोधत. ते म्हटले नाही नाही. असं म्हणत त्यांच्या मी जवळ घेतले आणि ते मग चालू झाले. वेड्यासारखं आज मला ते प्रेम करत होते. काय माहीत त्यांना काय झालं होतं, पण एवढ्या दिवसांचा एकांत आता दूर होणार होता. त्यामुळे त्यांना जरा जास्तच माझ्यावर प्रेम आलं होतं हे मात्र मला समजत होतं. ते काही थांबायला तयारच नव्हते. मला मात्र चांगलं सुख मिळत होतं. ओठांवर त्यांचे राकट ओठ टेकताच त्यांचा स्पर्श हवाहवासा वाटला. आमच्या भावना चांगल्याच दाटून आल्या होत्या. त्या दिवशी शेतामध्ये लपून बसलेल्या मालकाने चांगलाच मला शांत केलं आणि मला आनंद दिला. पण तिथून पुढे जेव्हा जेव्हा कधी आमची भेट व्हायची तेव्हा तेव्हा ते तसेच करायचे. माझ्या आधी येऊन ते शेतामध्ये तयारच राहायचे आणि आलं की मला असंच प्रेम द्यायचे आणि आनंद द्यायचे. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.